आज आपण गोपाळकाला आणि गोकुळाष्टमी स्पेशल ही बर्फी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण ही सुपर टेस्टी बर्फी बनवायला सुरुवात करूया. घरात असलेल्या इंग्रेडियंट्सपासून आपण ही बर्फी बनवली आहे. त्यासाठी आपण इथे मिक्सिंग जारमध्ये 2 पळ्या पोहे घातलेले आहेत. जे कांदा पोहे आपण बनवतो तेच पोहे आपल्याला यूज करायचे. त्यानंतर 1 पळी आपण यामध्ये मिल्क पावडर घातलेलं आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पॅनमध्ये आपण दूध घातलेलं आहे. 2 पळ्या आपण यामध्ये दूध घातलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे आणि दुधाला छान उकळी येऊ द्यायची आहे. दुधाला उकळी आलं की आपल्याला यामध्ये 1.5 पळ्या साखर घालायची आहे. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण इथे थोडंसं ओल्या नारळाचा खीस घातलेला आहे. साखर मेल्ट झाली की आपल्याला त्यामध्ये जे आपण मिक्सरला पीठ बारीक केलं होतं ते थोडं थोडं करून घालायचं आहे, म्हणजे यामध्ये गाठी राहणार नाहीत. अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर याचा घट्टसर असा गोळा तयार होईल. इथे तुम्ही बघू शकता मिश्रण आता हळूहळू घट्ट होत आहे. जोपर्यंत मिश्रण पॅन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण आहे ते कंटिन्युअसली मिक्स करायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर मिश्रण अशा पद्धतीने घट्ट झालं, पॅन सोडायला लागलं की आपल्याला ते एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि स्प्रेड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे पसरवून घेतलेलं आहे. तर जितकं जाड पातळ आपल्याला हवं असेल तितकं आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने स्प्रेड करून झाल्यानंतर आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर थंड झालं की आपल्या चाकूच्या सहाय्याने याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर जितक्या छोट्या मोठ्या आपल्याला हव्या असतील त्या पद्धतीने आपण ह्या कट करून घेऊ शकतो. तर आता हे मिश्रण छान थंड झालेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये किती इझिली याच्या वड्या पडत आहे. तर या गोकुळाष्टमीला तुम्ही सुद्धा ही बर्फी नक्की ट्राय करून बघा. एक आपण बर्फी काढून बघूया. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेली आहे आणि खायला सुद्धा खूपच टेस्टी आहे. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूपच सॉफ्ट अशी झालेली आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळेल. तर ही आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या वड्या नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही वडी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.